नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला दुःख आणि दारिद्र्याचा नाश करणाऱ्या भगवान भोलेनाथांच्या अत्यंत पवित्र कथेचे श्रवण करणार आहोत, ज्या कथेचे वर्णन शिवपुराणात देखील आढळते आणि असे म्हटले जाते की जो कोणी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकतो अशा व्यक्तीच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आराम मिळतो. आणि या कथेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकण्याचे फळ काय मिळते. त्यामुळे तुम्ही ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि जो कोणी व्यक्ती भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कल्याणकारी कथा ऐकतो तर त्याची भगवान भोलेनाथांप्रती असलेली भक्ती 100 पटीने वाढते. जर तुम्ही शिवभक्त असाल तर भगवान भोलेनाथांचा अनादर करू नका. मित्रांनो, ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न वाया घालवता चला कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एकेकाळची गोष्ट आहे. एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण जन्मापासूनच गरीब होता. ब्राह्मण त्याच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्यांच्या मुलाचे नाव पांडुरंग होते. ब्राह्मण रोज सकाळी उठून आंघोळ वगैरे करून तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करायचा आणि तो रोज त्या नगरातील सर्व घरोघरी जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगत असे. पण तो ब्राह्मण जे काम करत होता ते काम त्याच्या पत्नीला अजिबात आवडत नव्हते, कारण त्या ब्राह्मणाची पत्नी अनेक वर्षे भगवान भोलेनाथांची पूजा करत होती आणि श्रावणातील सर्व सोमवारांचे व्रत देखील करत असे. परंतु हे सर्व करूनही तिला गरिबीचा सामना करावा लागत होता. त्यामुळे ब्राह्मणाची पत्नी भगवान भोलेनाथांवर नाराज होती. ब्राह्मण अशाच प्रकारे भगवान भोलेनाथांच्या कथा सांगून मिळणाऱ्या पैशातून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. मग एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या पत्नीने पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा सुरू केली. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथाची पूजा करू लागली की एक दिवस अशी वेळ नक्कीच येईल जेव्हा माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि माझे दारिद्र्यही दूर होईल. परंतु आत्तासुद्धा एवढी पूजा करूनही त्याचे काही फळ तिला मिळत नव्हते. त्यामुळे ती खूप दुःखी होते आणि मनातल्या मनात स्वतःलाच बोलू लागते की मी असे कोणते पाप केले आहेत ज्यामुळे माझ्या कुटुंबाला इतकी गरिबी सहन करावी लागत आहे. हळूहळू वेळ पुढे पुढे जाऊ लागला. आता तो ब्राह्मण आणि त्याची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता त्या ब्राह्मणाच्या अंगात एवढी ताकद उरली नव्हती की तो नगरात जाऊन भगवान भोलेनाथाची कथा सांगू शकेल.
आता ब्राह्मण सुद्धा नेहमी आजारी राहू लागले होते. त्यांना अनेक आजारांनी घेरले होते आणि आता घर चालवायला कोणी नव्हते. त्यामुळे ब्राह्मणाची काळजी आता वाढली होती. हळूहळू त्याच्या घरात काहीच उरले नाही. धान्याच्या एक एक कणासाठी त्यांना खूपच त्रास सहन करावा लागत होता. आता त्या ब्राह्मणाची पत्नी खूपच रागावते आणि रागाच्या भरात ती पुन्हा एकदा भगवान भोलेनाथाची पूजा करणे थांबवते आणि तिच्या पतीलाही भगवान भोलेनाथची पूजा करण्यास मनाई करते. परंतु ब्राह्मण तसे करत नाही. भगवान भोलेनाथाची पूजा करणे तो बंद करत नाही. मग एके दिवशी ब्राह्मणाची पत्नी पतीला म्हणते, हे नाथ, आपण दोघे अशा प्रकारे केव्हापर्यंत भगवान भोलेनाथची पूजा करत राहणार आहोत? कारण आपण दोघेही भगवान शिवशंभूची पूजा करून खूप वृद्ध झालो आहोत, पण तरीही आपल्या एवढ्या पूजेचे फळ आपल्याला मिळाले नाही. आपण अजूनही गरिबीतच जगत आहोत. अजूनही आपली गरिबी दूर झाली नाही, उलट आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वी सर्व काही ठीक होते, पण आता प्रत्येक धान्यासाठी आपल्याला रडावे लागत आहे. ब्राह्मणाची पत्नी त्या ब्राह्मणाला पुढे म्हणते, हे नाथ, मीच ती मूर्ख आहे जिने एकदा भगवान भोलेनाथांची पूजा करणे बंद करून पुन्हा पूजा सुरू केली. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी मी दिवस रात्रीचा विचार केला नाही. मी दर सोमवारी उपवास ठेवला, भगवान भोलेनाथांची पूजा केली, रोज नामस्मरण आणि तपश्चर्या करून स्वतःचे शरीर कमजोर केले आणि हे सर्व करूनही मला काहीच फळ मिळाले नाही. तुम्ही सुद्धा भोलेनाथांची मनोभावे पूजा केलीत, रोज शिवलिंगावर जल अर्पण केलेत, परंतु तरीसुद्धा भोलेनाथांनी आपल्याला काहीच दिले नाही. मित्रांनो, पत्नीचं हे बोलणं ऐकून ब्राह्मण तिला काहीच बोलत नाही, कारण त्या ब्राह्मणाची त्याच्या प्रिय भगवान भोलेनाथांवर पूर्ण श्रद्धा होती. त्यांचा मुलगा पांडुरंग अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आईवडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसा विचार न करता आपल्या आईवडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास सुरुवात केली आणि घराचा संपूर्ण भार आपल्या खांद्यावर घेतला. आपल्या वडिलांप्रमाणेच त्याने नगरात जाऊन भगवान भोलेनाथांच्या कथा सांगण्यास सुरुवात केली आणि कथाकथन करून मिळालेल्या दक्षिणेने आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. अशीच बरीच वर्षे निघून गेली आणि एके दिवशी त्या नगरातील प्रसिद्ध भगवान शंकराच्या मंदिरात प्रार्थना केल्यानंतर पांडुरंग तेथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथांची पवित्र कथा सांगत म्हणतो, जो कोणी खऱ्या मनाने भोलेनाथांची ही पवित्र कथा ऐकेल, भगवान भोलेनाथ त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मित्रांनो, पांडुरंग जेव्हा भोलेनाथांची पवित्र कथा सांगत होता तेव्हा त्याच वेळेला त्या नगराचा राजा त्या मंदिरात आला होता. राजाला पांडुरंगची ही कथा खूपच आवडली, म्हणून राजा पांडुरंग जवळ जातो आणि त्याला म्हणतो, मला तुझी कथा खूप आवडली आहे आणि माझ्याकडे तुझ्यासाठी एक प्रस्ताव आहे. तू आजपासून आमच्या राजकुमारीला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा सांगणार का? कारण माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि या बदल्यात मी तुला दररोज दक्षिणेच्या रूपात भरपूर पैसे देईल. राजाचे असे बोलणे ऐकून पांडुरंगाला खूप आनंद होतो आणि तो राजकुमारीला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा सांगण्यास तयार होतो. आता पांडुरंग रोज त्या नगरीच्या राजाच्या मुलीला कथा सांगू लागला आणि दक्षिणेच्या स्वरूपात जे काही पैसे मिळायचे त्या पैशातून तो त्याच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करत असतो. परंतु पांडुरंगच्या आईला हे आवडले नाही आणि तिला या गोष्टीचा फारसा आनंद नव्हता, कारण तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी होती. त्यामुळे ती या गोष्टीची खूप काळजी करत होती. एके दिवशी ब्राह्मणाची पत्नी पतीला म्हणते, हे नाथ, मला माझ्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटते आहे, कारण आपले आयुष्य कसेतरी निघून गेले आहे, पण मला आपल्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे. आपल्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल? आपली भक्ती आणि प्रार्थना आपल्याला कधीच फळ देणार नाही का? भगवान शिव आपले दुःख पाहू शकत नाहीत का? आपला मुलगा राजाच्या राजवाड्यातून दक्षिणा म्हणून आणलेल्या पैशातून आपल्या संपूर्ण कुटुंबाचे उदरनिर्वाह होत आहे, परंतु आपल्या इतर काही इच्छा आहेत ज्या पूर्ण होत नाहीत. देवाने आपल्याकडे असे दुर्लक्ष का केले आहे? आपल्या मुलाला सुद्धा आयुष्यभर आपल्यासारखे गरीबच राहावे लागेल का? मित्रांनो, जेव्हा माता पार्वतीने त्या ब्राह्मणाच्या पत्नीचे दयनीय रडणे ऐकले तेव्हा ती त्वरित भगवान भोलेनाथांकडे पोहोचली. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचारले, हे देवी पार्वती, आज तुम्ही खूप काळजीत दिसत आहात. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणते, हे शिवशंभू, भूत, वर्तमान आणि भविष्य पाहणारे तुम्हीच आहात. तुम्हाला सर्व माहीत आहे, पण तरीही तुम्ही हा प्रश्न विचारत आहात. तरीसुद्धा मला इतकी काळजी का वाटते हे मी तुम्हाला सांगते. माझ्या काळजीचे कारण म्हणजे ब्राह्मण आणि त्यांची पत्नी. तुम्ही त्या दोघांची परीक्षा का घेत आहात? हे परमेश्वरा, तो ब्राह्मण तुमचा परमभक्त आहे, पण तुम्ही त्याचे जीवन केवळ संकटांनीच भरले आहे. त्याच्या उपासनेचे फळ तुम्ही त्याला कधीच दिले नाहीत. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख आताच नष्ट करा, अन्यथा ब्राह्मण आणि त्यांची पत्नी तुमची पूजा करणे थांबवतील आणि तुमच्यावरील विश्वास संपुष्टात येण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टी ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या दैवाच्या उदयाचे बीज आपण पेरले आहे.
आता वेळ आली आहे आपल्याला दोघांना त्या ब्राह्मणाच्या घरी जाण्याची आणि पृथ्वीवर जाऊन आपल्याला शिवलीला करायची आहे, असे म्हणत भगवान भोलेनाथ माता पार्वतीसह पृथ्वीवर जाण्यासाठी निघतात. पृथ्वीवर आल्यावर दोघेही साधू आणि साध्विणीचे रूप धारण करतात. साधू आणि साध्विणीचे रूप धारण करून भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती त्या ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचतात आणि मोठ्याने हाक मारतात, अलख निरंजन, घरात कोणी आहे का? तेव्हा त्यांचा आवाज ऐकून तो वृद्ध ब्राह्मण घरातून बाहेर येतो आणि त्यांना नमस्कार करून म्हणतो, हे मुनिवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भगवान भोलेनाथ ब्राह्मणाला म्हणाले, आज रात्री आम्हाला तुमच्या घरी विश्राम करायचा आहे. त्या साधूच हे बोलणं ऐकून तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, आमच्या घरी आज खूप दिवसांनी अतिथी आले आहेत आणि त्यांना आमच्या घरी विश्राम करायचे आहे, त्यामुळे मी यांना नकार देऊ शकत नाही. कारण या साधूंना आणि साध्विनींना वाईट वाटले तर ते माझ्या संपूर्ण कुटुंबासह मला शाप देऊ शकतात. परंतु प्रश्न हा सुद्धा आहे की मी त्यांचे अतिथी सत्कार कसे करणार, कारण माझा मुलगा जे पैसे कमावून आणतो त्यातून कसा तरी आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो. आमच्या तिघांच्या व्यतिरिक्त आणखी कोणाचा खर्च या पैशांमधून भागवणे शक्य नाही. मग मी यांच्या जेवणाची व्यवस्था कशी करू? असा विचार करून ब्राह्मण म्हणाला, हे मुनिवर, माझा मुलगा या नगराच्या राजाच्या कन्येला कथा सांगून दक्षिणा म्हणून जे काही पैसे आणतो ते आम्हा तिघांच्या एक वेळच्या अन्नासाठी पुरेसे आहेत. मी काहीही करून फक्त एक वेळच्या जेवणाची व्यवस्था करू शकतो. तेव्हा साधूचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींनी त्या ब्राह्मणाला एक भांडे दिले आणि म्हणाले, हे पुत्रा, आजपासून तुझ्या पत्नीला या भांड्यात अन्न शिजवण्यास सांग. जर या भांड्यात तुझ्या पत्नीने अन्न शिजवले तर दोन्ही वेळचे अन्न मिळेल. त्या ब्राह्मणाची पत्नी भोलेनाथांनी दिलेल्या त्या भांड्यामध्ये अन्न शिजवते आणि सर्वांसाठी दोन वेळचे अन्न मिळते. हे दृश्य पाहून तिघेही आश्चर्यचकित झाले आणि खूप घाबरले. मित्रांनो, पुढच्या दिवशी सकाळी उठल्यावर पांडुरंग राजकन्येला कथा सांगण्यासाठी निघाला. तेवढ्यात अचानक साधूचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींनी पांडुरंगाला विचारले, बेटा, तू कुठे चालला आहेस? तेव्हा पांडुरंग म्हणतो, हे मुनिवर, मी या नगरीच्या राजाच्या कन्येला कथा ऐकवण्यासाठी चाललो आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भगवान भोलेनाथ पांडुरंगाला म्हणाले, हे पुत्रा, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा तिला विचार, की ती तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी कथा ऐकते. पांडुरंग त्यांना ठीक आहे असं म्हणतो व त्यानंतर पांडुरंग राजवाड्यात पोहोचतो आणि राजकन्येला कथा ऐकवू लागतो. राजकन्येला कथा सांगत असताना पांडुरंग राजकन्येला प्रश्न विचारतो की तुझी कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तू रोज कथा ऐकतेस? तेव्हा राजकन्या पांडुरंगाला म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी दररोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा असावी, त्याच्या मस्तकावर चंद्र आणि सूर्य असावेत, त्याचे नशीब इतके चांगले असावे की त्याच्या घरात कशाचीही कमतरता नसेल, तो लग्नाची अशी वरात काढेल की आजपर्यंत कोणी अशी वरात पाहिली नसेल. राजकन्येचे हे शब्द ऐकून पांडुरंग घरी परतला आणि घरी पोहोचल्यावर तो साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांना सर्व काही सांगतो. तेव्हा भगवान भोलेनाथ पांडुरंगाला म्हणतात, हे बेटा, ठीक आहे, आता दुसऱ्या दिवशी तू राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न विचार. जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी पुन्हा सांगितल्या तर तू तिला पटकन सांग की मी एकटाच तसा वर आहे. हे सांगून तू तिथून पळून जा. मित्रांनो, त्या साधूंचं हे बोलणं ऐकून पांडुरंग साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांना म्हणतो, हे मुनिवर, मी कुठे गरीब ब्राह्मण आणि ती कुठे या नगरीच्या राजाची मुलगी. आमचे लग्न कसे होणार आणि माझे घर दक्षिणेवर चालते. जेव्हा राजाला समजेल की मला त्याच्या मुलीशी लग्न करायचे आहे तेव्हा तो मला माझ्या संपूर्ण कुटुंबासह मृत्यूदंड देईल. पांडुरंगचे बोलणे ऐकून साधूच्या रूपात असलेले भगवान भोलेनाथ पांडुरंगाला म्हणाले, बेटा, जर तू आमचे म्हणणे ऐकले नाहीस तर आम्ही तुझ्या संपूर्ण कुटुंबासह तुला आमच्या शापाने जाळून टाकू. मित्रांनो, पांडुरंग त्या साधूच्या चमत्काराला आधीच खूप घाबरला होता, जे की त्या साधूने त्यांच्या घरी येताच एक भांडे देऊन दोन वेळचे अन्न देऊन केले होते. आणि आता त्या साधूकडून अशा गोष्टी ऐकून पांडुरंग आणखी घाबरला. पांडुरंग मनात विचार करू लागला की राजा मला आणि माझ्या कुटुंबियांना नंतर मृत्यूदंड देईल, परंतु ते साधू आत्ताच त्यांच्या शापाने मला आणि माझ्या आई-वडिलांना जाळून राख करतील. त्यामुळे पांडुरंगने विचार केला की जसं हे साधू महाराज सांगत आहेत मी तसंच करेल. आता पांडुरंग राजकुमारीला भगवान भोलेनाथांची कथा सांगण्यासाठी राजवाड्यात गेला. राजवाड्यात पोहोचल्यानंतर त्याने राजकुमारीला भगवान भोलेनाथांची कथा ऐकवायला सुरुवात केली. त्यानंतर त्याने राजकन्येला पुन्हा विचारले की तुझी कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तू भगवान भोलेनाथांची कथा ऐकत आहेस? मग राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले होते. त्यानंतर पांडुरंग राजकन्येला म्हणाला, हे राजकन्ये, तुला पाहिजे तो वर मी आहे. असे बोलून पांडुरंग पटकन वाड्यातून पळून आपल्या घरी आला. पण पांडुरंगकडून अशा गोष्टी ऐकून राजकन्येला खूप राग आला. मग तिने तिच्या एका दासीला बोलावून सर्व काही सांगितले आणि म्हणाली की ही सगळी गोष्ट माझ्या वडिलांना सांग. मग राजाला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तोही पांडुरंगवर खूप चिडला आणि त्याने राजकन्येला आश्वासन दिले की त्या निर्लज्ज ब्राह्मणाला याची शिक्षा नक्कीच मिळेल. मग राजाने पटकन आपल्या मंत्र्यांना दरबारात बोलावून त्यांच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्याचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, हे राजा, त्याने असा गुन्हा केला आहे की त्याला फाशीची शिक्षा द्यावी. पण तो ब्राह्मण आहे, त्यामुळे जर तुम्ही त्याला फाशी द्याल तर तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे घोर पाप लागेल, म्हणून त्याला वेगळी शिक्षा द्यावी लागेल. मित्रांनो, ब्राह्मणाच्या हत्येचे घोर पाप हातून घडू नये म्हणून राजाने बराच वेळ विचार केला आणि आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन त्याला सांगा की राजा राजकन्येचे लग्न त्याच्यासोबत लावून देण्यास तयार आहे, परंतु राजाच्या काही अटी आहेत. जर तुम्ही त्या पूर्ण करू शकत नसाल तर पांडुरंगला आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. राजाची पहिली अट म्हणजे सर्व वरात्यांना राहण्यासाठी जे विवाह मंडप बांधले जातील ते सर्व विवाह मंडप वरात्यांनी भरलेले असावेत. एकही मंडप रिकामा असू नये. दुसरी अट म्हणजे वरात्यांच्या पाहुणचारासाठी तयार केलेले अन्न शिल्लक राहू नये. तिसरी अट अशी आहे की एवढी अप्रतिम विवाह मिरवणूक असावी की या नगरातील सर्व लोक त्याची प्रशंसा करतील. जर लग्न मिरवणुकीत येताना आमची कोणतीही अट अपूर्ण असल्याचे आढळून आल्यास लग्नाच्या वरातीत आलेल्या सर्व वरात्यांनाही फाशीची शिक्षा दिली जाईल. राजाचा आदेश मिळाल्यावर ते सैनिक पांडुरंगच्या घरी निघून जातात. इकडे घरी पोहोचल्यावर पांडुरंग साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांना संपूर्ण कथा सांगतो की तुम्ही जसे बोललात ते मी राजकुमारीला बोललो आहे, परंतु त्यामुळे राजकुमारीला खूपच राग आला आहे आणि आता लवकरच फाशीचा संदेश पोहोचणार आहे. इतक्यात राजाचे सैनिक जोरात दरवाजा ठोठावू लागले. ठोठावण्याचा आवाज ऐकून पांडुरंगचे वडील दार उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, तुझ्या मुलाला राजकन्येशी लग्न करायचे आहे का? ठीक आहे, राजाने आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी करण्याची परवानगी देखील दिली आहे, परंतु राजाच्या काही अटी आहेत ज्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील, अन्यथा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मृत्यूदंड देण्यात येईल. त्या सैनिकांचे म्हणणे ऐकून पांडुरंगचे वडील खूप घाबरले आणि ते त्या सैनिकांना म्हणाले, हे सैनिकांनो, आम्हाला राजाच्या कोणत्या अटी पूर्ण करायच्या आहेत, कृपया आम्हाला हे सांगा. तेव्हा राजाचे ते सैनिक पांडुरंगच्या वडिलांना म्हणतात, हे ब्राह्मणा, राजाची पहिली अट ही आहे की सर्व वरात्यांच्या राहण्यासाठी जे विवाह मंडप बांधले जातील ते सर्व मंडप वरात्यांनी भरलेले असावेत, एकही मंडप रिकामे असू नये. दुसरी अट म्हणजे वरात्यांच्या पाहुणचारासाठी तयार केलेले जेवण शिल्लक राहू नये. तिसरी अट अशी की वरातीची मिरवणूक एवढी अप्रतिम असावी की या नगरातील तमाम लोक त्याची स्तुती करतील. आणि जर यापैकी कोणतेही अट अपूर्ण असल्याचे आढळल्यास लग्नाच्या वरातीत आलेल्या सर्व लोकांना फाशीची शिक्षा दिली जाईल. सैनिकांचे हे बोलणे ऐकून पांडुरंग आणि त्याचे वडील खूप घाबरले, इतके की त्यांचे हातपाय थरथरू लागले. तेव्हा साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथजींनी त्यांना सांगितले की तुम्ही घाबरू नका, तर तुमचे उत्तर द्या. राजाच्या सैनिकांना निरोप द्या की राजाला सांगा की तुम्ही लग्नाच्या तयारीला लागा, लग्नाच्या दिवशी आम्ही लग्नाच्या वरातीसह पोहोचू. तेव्हा पांडुरंगने आपले उत्तर त्या सैनिकांना सांगून त्यांना निरोप दिला. सैनिक राजवाड्यात पोहोचतात आणि राजाला सर्व काही सांगतात. जेव्हा राजाला पांडुरंगकडून सकारात्मक उत्तर मिळते तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटते आणि तो मनात विचार करू लागतो की एवढी दुर्बळ स्थिती असतानाही तो गरीब ब्राह्मण कोणाच्या भरवशावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार आहे. माझा कोणी शत्रू तर त्याला साथ देत नाही ना? असे अनेक विचार त्याच्या मनात येत राहिले. त्यानंतर राजाने अनेक मंडपांची व्यवस्था केली. राजा हा सर्व विचार करत होता की तो ब्राह्मण लग्नात इतके पाहुणे कुठून आणणार आणि जेव्हा तो जास्त वराती न मिळाल्याने माझी पैज हरेल तेव्हा मी त्याला त्याच्या संपूर्ण कुटुंबासह फाशीची शिक्षा देईल. दुसरीकडे पांडुरंग नगरातील ज्याला त्या लग्नाच्या वरातीत यायला सांगायचा तो नकार त्याला द्यायचा आणि म्हणायचा, मला इतक्या लवकर मरायचे नाही. तुमची शेवटची वेळ जवळ आली आहे, परंतु आमची नाही. आम्ही तुमच्यासोबत मरण्यासाठी येणार नाही. नगरातील सर्वांकडून अशा गोष्टी ऐकून पांडुरंगाला खूप काळजी वाटू लागली, कारण अजूनपर्यंत त्याच्यासोबत लग्नाला जायला कोणी तयार नव्हते. हळूहळू दिवस पुढे सरकले आणि लग्नाचा दिवसही आला. लग्नाच्या दिवशी पांडुरंग आणखीनच चिंतेत पडला. जेव्हा भगवान भोलेनाथजींनी पांडुरंगाला खूप काळजीत पाहिले तेव्हा ते पांडुरंगाला म्हणाले, बेटा, आज तुझे लग्न आहे आणि तू एवढ्या काळजीत का आहेस? मला सांग, तू कशासाठी एवढी काळजी करत आहेस? आमच्या उपस्थितीत तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मग पांडुरंग साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथजींना म्हणतो, हे मुनिवर, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे नशीबच खराब आहे. असो, जे नशिबात लिहिले आहे तेच घडेल. असे बोलून पांडुरंग लग्नासाठी तयार होतो आणि राजवाड्याच्या दिशेने निघतो. परंतु इकडे भगवान भोलेनाथांनी त्यांची लीला दाखविली.
त्यांनी सर्व देव, गंधर्व, अप्सरा यांना मानवी रूपात पांडुरंगच्या लग्नाच्या मिरवणुकीत बोलावले आणि त्यांना पांडुरंगच्या मिरवणुकीत सामील केले. आणि सर्वजण आता वरातीत नाचत नाचत राजवाड्यापर्यंत येत होते. पांडुरंगच्या लग्नाची वरात आली तेव्हा इतके पाहुणे आले होते की राजाने सजवलेले सर्व मंडप पाहुण्यांनी भरून गेले होते आणि काही पाहुणे मंडपाच्या बाहेरच राहिले. मग जेव्हा राजाला बातमी पाठवली की लग्नासाठी आलेल्या पाहुण्यांना राहण्यासाठी मंडपात जागा उरली नाही, त्यांच्या मुक्कामाची आणखी व्यवस्था करावी लागेल, तेव्हा राजा मनात विचार करू लागला की हे कसे शक्य आहे? लग्नाच्या मिरवणुकीत त्याच्याबरोबर यायला कोणीही तयार नव्हतं, मग इतके पाहुणे कुठून आले? मला एकदा जाऊन पाहायला हवे. असा विचार करून राजा ताबडतोब तेथे पोहोचला. जेव्हा साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांनी राजाला लग्नमंडपाच्या दिशेने येताना पाहिले, तेव्हा त्यांनी शुक्र आणि शनिदेव यांना बालकाचे रूप धारण करण्यास सांगितले आणि भुकेने त्यांना रडण्यास सांगितले. राजाने दोन मुलं मोठ्याने रडताना पाहिली. मग राजा साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथ यांच्याकडे गेला आणि त्यांना विचारले, हे महात्मा, ही मुले इतकी का रडत आहेत? तेव्हा साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांनी त्या राजाला उत्तर दिले आणि म्हणाले की या दोन्ही मुलांना खूप भूक लागली आहे, म्हणूनच ते रडत आहेत. मग राजाने त्या दोन्ही मुलांना जिथे अन्न बनविले जात होते तिथे पाठवले. काही वेळाने राजाचे सैनिक राजाजवळ आले आणि म्हणाले, हे राजा, त्या दोन्ही मुलांनी बनवलेले सर्व अन्न संपवले आहे आणि इतकं अन्न खाऊनही ते अजूनही खूप मोठ्याने ओरडत आहेत की त्यांना भूक लागली आहे. सैनिकांचं असं बोलणं ऐकून राजा खूप अस्वस्थ झाला, कारण आता राजाचा सर्व अहंकार चकनाचूर झाला होता. आता राजा साधूच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांच्या चरणी हात जोडून बसला आणि त्याला म्हणू लागला, हे साधू महाराज, आता माझी इज्जत तुमच्या हातात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथ त्या राजाला म्हणाले, सर्व काही ठीक होईल. तुम्ही राजवाड्यात जा आणि लग्नाच्या वरातीच्या स्वागताच्या तयारीला लागा. आता राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण शहर नववधूप्रमाणे सजले. पांडुरंगही लग्नाच्या पोशाखात राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. पांडुरंगाची पगडी चंद्र सूर्याने सजवली होती आणि स्वागताच्या वेळी पांडुरंग एका सुंदर रथावर बसला होता आणि राजवाड्याकडे जाऊ लागला. त्या रथासमोर अनेक लग्नातील पाहुणे वाद्यांच्या संगीतावर नाचत होते. सोन्याच्या मोहरा वाद्य वाजवणाऱ्यांना भेट म्हणून देत होते. मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरातील लोक म्हणू लागले, या ब्राह्मणाचे नशीब बघा, त्याच्या मस्तकावरचा मुकुट सूर्यचंद्राने सजवला आहे आणि मिरवणुकीत चहूबाजूंनी संपत्ती दान केली जात आहे. असं वाटत आहे जणू एका श्रीमंत राजाची मिरवणूक निघाली आहे आणि अशी मिरवणूक आम्ही आयुष्यात कधीही पाहिली नाही आणि भविष्यात सुद्धा अशी वरात आम्ही कधीच पाहू शकणार नाही.
हा ब्राह्मण खूप भाग्यवान आहे. लोकांच्या अशा गोष्टी ऐकून माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणते, हे परमेश्वरा, हे खरे आहे की ज्याच्यावर तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद ठेवता त्याच्यासाठी अन्न आणि संपत्तीची कुलपे उघडतात. तेव्हा भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, जो कोणी भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतो त्याला त्याचे फळ मी अवश्य देतो. त्यांच्या पापांचा नाश होईपर्यंत त्यांना दुःख सहन करावे लागतात, परंतु त्यांच्या सत्कर्माचा उदय होताच त्यांच्या भाग्याचे बंद दरवाजे उघडतात. त्यानंतर पांडुरंग आणि राजाच्या मुलीचे विधीप्रमाणे लग्न होते. पांडुरंग राजकन्येला पालखीत बसवून घरी आणतो. मित्रांनो, जी कोणी महिला भक्त श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथजींच्या कथा रोज ऐकते तिला राजकन्येसारखा मनासारखा आणि सुंदर वर प्राप्त होतो. कारण राजकुमारीने भगवान भोलेनाथजींच्या कथा रोज ऐकल्या होत्या, त्यामुळे तिला तिच्या इच्छेनुसार चांगला वर मिळाला. आणि जो कोणी व्यक्ती भगवान भोलेनाथांची मनोभावे पूजा करतो, त्यांच्या कथा ऐकतो किंवा सांगतो त्याला सुद्धा भोलेनाथजींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्या प्रकारे पांडुरंगाचे आयुष्य भगवान भोलेनाथांनी पूर्णपणे बदलले, त्याच प्रकारे भगवान भोलेनाथांची पूजा आराधना करणाऱ्याचे आयुष्य भगवान भोलेनाथ बदलत असतात. भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वती यांच्या कृपेने पांडुरंग आता खूप श्रीमंत झाला होता. त्याच्या घरात कशाचीही कमतरता नव्हती. त्यानंतर पांडुरंगच्या आईने पुन्हा भगवान भोलेनाथजींची आराधना सुरू केली आणि दररोज गरिबांमध्ये भरपूर पैसे वाटण्यास सुरुवात केली आणि ती दररोज भगवान भोलेनाथजींच्या कथा ऐकू लागली. मित्रांनो, भगवान भोलेनाथजींच्या कथा रोज ऐकल्याने आणि त्यांची पूजा केल्याने शुभ फळ मिळते. म्हणूनच श्रावण महिन्यात एकदा तुम्ही भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वती यांची कथा अवश्य ऐकावी. यामुळे तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. मित्रांनो, भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची श्रावण महिन्यातील ही पवित्र कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ नक्की टाईप करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.